चला, आज मी जेवताना तोंडी लावण्यासाठी माझा सगळ्यात आवडता मिरचीचा झटपट बनला जाणारा पदार्थ बनवणार आहे. फक्त 10 मिनिटातच ही रेसिपी बनवून तयार होते. या रेसिपीला मी मिरचा असं म्हणते, पण तुम्ही काय नाव देणार या रेसिपीला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर रेसिपी अगदी सोपी आहे. 200 ग्राम मीडियम तिखट असलेली किंवा कमी तिखट असलेली मिरची घ्यायची. मिरचीचे 2 ते 3 इंचामध्ये तुकडे करायचे. 2 लिंबू घ्यायचे आणि एका लिंबाचे 8 तुकडे करायचे. फोडणीसाठी 1 चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, पाव चमचा मेथीच्या बिया, 4 ते 5 ठेचलेला लसूण घालून खमंग परतून घेतला. मिरची, मीठ, हळद घातली आणि 2 लिंबाचे तुकडे केले होते त्याचा रस आणि साली सुद्धा यात टाकल्या. यात थोडंसं पाणी घालून 5 ते 7 मिनिटे याला झाकून ठेवायचं. त्यानंतर झाकण काढून पुन्हा जरा वर खाली मिरची हलवून घ्यायची. थोडंसं ज्युसी असं टेक्स्चर पाहिजे मिरचीचं, त्यामुळे जर यातलं पाणी आटलं असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा 2-3 मिनिटे वाफ द्यायची. मिरचा बनवून तयार आहे. जितका मुरल तितका रुचकर लागतो आणि फ्रीजमध्ये महिनाभर टिकतो.